चिंचपाडा बायपासवरील हॉटेल मुक्ताई येथे चोरी, रोख रक्कमसह मोबाईल लंपास. अत्यंत वर्दळीच्या धुळे सुरत महामार्गावर चोरी, भुरट्या चोराच्या सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर. पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करावी. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथे धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील चिंचपाडा बायपासवर हॉटेल मुक्ताई येथे चोरीची घटना घडली आहे. हॉटेलचे मालक प्रवीण शिंदे व कारागीर हे रात्री झोपलेले असताना दिनांक 23 सप्टेंबर मंगळवारी पहाटे 4 ते 4:30 वाजेच्या सुमारास अज्ञात भुरट्या चोरट्याने हॉटेलमध्ये प्रवेश करून गल्ल्यातील सुमारे 2000 रोकड व मालकाचा सुमारे 30,000 रुपये किमतीचा मोबाईल फोन लंपास केला.
दादा, आपल्या इथे चोरी झाली?
हो.
हां, केव्हा झाली?
ही 22 तारखेला पहाटे 3:45च्या सुमारास.
त्यावेळेस तुम्ही कुठं होते?
मी इथंच झोपलेलो सर. मी आणि माझा एक सहकारी, तो पलीकडच्या टेबलाच्या पलीकडे झोपला होता आणि मी या साईडला झोपलेलो होतो आणि मोबाईल आमच्या या टेबलावर होता. तो टेबलावरच राहतो आणि मागं आमचे जायचा दरवाजा लावला, कारण उद्या काल बंद होतं. बंद असल्यामुळे आम्ही सर्व आवरासावर करत होतो, त्याच्यामुळे फक्त मागं तार लावलेली होती.
किती वाजेची घटना असेल ही?
ती 3:45ची.
पहाटे?
पहाटे, साखर झोपेत झालं आहे.
काय सांगाल आपण?
माझं साहेब, माझं एकच सांगायचं प्रशासनाला की बुवा या भामट्याचा शोध घ्यायला पाहिजे, कारण म्हणजे आम्ही दोन माणसं हॉटेलमध्ये असताना सुद्धा त्याची केवढी हिंमत की तो मध्ये घुसून पण माझा गल्लाच त्यांनी म्हणजे गल्ल्यात 1000-2000ची कॅश होती. परत मोबाईल रिअलमी कंपनीचा होता, 30,000 किंमत होती त्याची.
मोबाईल किती किमतीचा होता?
न्यूज घेतलेला, एक वर्ष झालेला होता त्या मोबाईलला. माझी एकच विनंती आहे पोलिसांना की त्यांनी या चोरट्याचा शोध घ्यावा, कारण आमच्या पुन्हा परत या रूटवर कधी अशा अशा घटना व्हायला नको.
हां.
चिंचपाडा रूटला या अशा घटना व्हायला नको. आणि मेन म्हणजे आमच्या हायवेचे हॉटेल आहे, आम्ही 24 तास लोकांना सेवा देतो.
ही संपूर्ण घटना हॉटेलमध्ये लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. त्यामुळे चिंचपाडा परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. चिंचपाडा दूरक्षेत्र पोलिसांनी तातडीने तपासाची गती वाढवावी आणि अज्ञात भुरट्या चोरांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. Bureau report, Navapur express news, Chinchpada.